नमस्कार क्रिकेटप्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? IPL प्लेऑफला सुरुवात झाली आणि पहिल्या सामन्यामध्येच बॅट्समनचं नाही बॉलरचं राज्य बघायला मिळालं. आणि परत एकदा मला तुम्हाला सांगावं असं वाटतं, हा जो क्रिकेट खेळ आहे ना, दिसतो तेवढा सोपा आणि सरळ नाही आहे, कारण त्याच्यामध्ये कोणाला कधी गुगली पडेल, कोणाला क्रिकेट कडेवर घेईल आणि कोणाच्या पाठीत धपाटा घालेल हे सांगता येत नाही. आणि मी त्याच्याबद्दलच बोलणार आहे. कलकत्ता विरुद्ध सनरायझर्स हैदराबाद या सामन्याबद्दल मी बोलणार आहे, त्यामुळे कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. Playoff चालू झाल्यानंतर पहिल्या मॅचला एक वेगळी एज असते, कारण पहिल्या दोन टीम एकमेकांना भिडत असतात, ज्याला क्वालिफायर म्हटलं जातं. कारण ह्याच्यात जिंकणारा संघ हा डायरेक्ट फायनलला जाऊन पोचतो आणि जो पराभूत संघ आहे त्याला धुगधुगी राहते, कारण त्याला अजून एक संधी पुनरागमन करायची मिळते. कलकत्ता नाईट रायडर विरुद्ध सनरायझर्स हैदराबाद हा सामना अहमदाबादला होता. पहिली चांगली गोष्ट म्हणजे दोन्ही संघ एका अर्थाने परके असले, परके म्हणजे एकदम त्याचा अर्थ काढू नका, परके म्हणजे गुजरात टायटन्सचा संघ नव्हता एवढंच मला म्हणायचं आहे. तरीही नरेंद्र मोदी स्टेडियमवरती छान गर्दी झालेली होती, प्रेक्षकांनी हजेरी लावली, ही सर्वात पहिली चांगली गोष्ट. टॉस जिंकून सनरायझर्स हैदराबादनी बॅटिंग घेतली, कारण त्यांना वाटलं होतं की आपले फलंदाज ज्या फॉर्ममध्ये आहेत, ज्या पद्धतीने ते समोरच्या टीमला फोडून काढतायत, त्याचा विचार करता आपण कलकत्त्याला पहिल्यांदा बॅकफुटला टाकावं फटकेबाजी करून. क्रिकेटची गंमत कशी असते बघा, या संपूर्ण सिरीजमध्ये ट्रॅव्हिस हेडनी बॅटनी धुमाकूळ घातला होता, अफलातून फटकेबाजी केली होती, समोरच्या गोलंदाजांवरती तो तुटून पडलेला होता. गेल्या दोन सामन्यामध्ये अचानक त्याच्या फॉर्मला घरघर लागली असं वाटतं, कारण गंमत बघा, दोन ऑस्ट्रेलियन खेळाडू, एक ट्रॅव्हिस हेड, दुसरा मिचेल स्टार्क. एक ट्रॅव्हिस हेड असा की जो फोडून काढत होता, धावांची बरसात करत होता आणि इम्पॅक्टफुल इनिंग करत होता. दुसऱ्या बाजूला ज्याला प्रचंड पैसे देऊन KKRनी घेतलेलं होतं आपल्या संघात, त्या मिचेल स्टार्कला मात्र बॉलिंग करताना अजिबात लय सापडत नव्हती, मार पडत होता, चोप पडत होता, थकत होता तो, असं काही जणांना वाटत होते त्याला इंजुरी आहे की काय. पण जेव्हा प्लेऑफची वेळ आली तेव्हा त्याच मिचेल स्टार्कनी आपल्या संघातील, ऑस्ट्रेलियन संघातले सहकारी ट्रॅव्हिस हेडला अगदी पहिल्या बॉलवरती बोल्ड करून टाकलं. आणि गंमत कशी आहे बघा, तिथे मिचेल स्टार्क थांबला नाही, नंतर सुद्धा त्याने अप्रतिम बॉलिंग केली आणि 3 विकेट काढल्या. बघायला गेलं तर सनरायझर्स हैदराबादचा जो दुसरा प्लेअर आहे अभिषेक शर्मा, तो जबरदस्त बॅटिंग करत होता ट्रॅव्हिस हेड बरोबर. या सामन्यातसुद्धा, प्लेऑफच्या पहिल्या सामन्यातसुद्धा अभिषेकनी जबरदस्त सुरुवात केली, पण त्याच्या खेळामध्ये जो अंगीभूत धोका पत्करण्याची गोष्ट आहे तीच मला वाटतं त्याला नडली, कारण हे नशिबाचा खेळ असतो. कधी उडालेला हवेतनं बॉल दोन फिल्डरच्या मधनं जातो, कधी तो दोन फिल्डरच्या मध्ये पडतो, कधी पुढे पडतो, कधी मागे पडतो. आणि कालच्या सामन्यामध्ये मात्र त्यांनी हवेत मारलेला फटका आंद्रे रसेलनी योग्य वेळी हवेत उडी मारली आणि अलगद पकडला. जेव्हा सनरायझर्स हैदराबादचा संघ अडचणीत सापडला होता तेव्हा राहुल त्रिपाठी, जो महाराष्ट्राचा खेळाडू होता, आता तो गोव्याला शिफ्ट झाला आहे, पण ओरिजिनल महाराष्ट्राचा, अगदी डेक्कन जिमखाना पुण्याचा खेळाडू, त्यांनी संधी जी सुरुवातीला मिळाली होती त्याची माती केली होती. पॅट कमिन्सनी त्याला परत एक संधी दिली. गेल्या सामन्यामध्ये त्यांनी बरी बॅटिंग केली. या सामन्यामध्ये त्याच्यावरती जबाबदारी येऊन पडली होती, कारण प्रमुख फलंदाज पहिले सुरुवातीला आऊट झालेले होते. राहुल त्रिपाठीकडे खरं तर सगळे शॉट्स आहेत. उजव्या बाजूला पडलेला बॉल उजव्या बाजूला मारणं, डाव्या बाजूला पडलेल्या बॉलला डाव्या बाजूला मारणं, हे तो करत नव्हता म्हणून त्याला अपयश येत होतं असं माझं तरी मत आहे. त्याचा खेळ वर्षानुवर्ष मी जवळनं पाहिलेला आहे. गेल्या दोन सामन्यात मात्र त्यांनी ऑफसाईडचे फटके, which he is pretty capable of, झकास फटके मारले. थोडीशी बारीक नशिबाची साथ त्याला होती, पण त्यांनी झळकवलेल्या अर्धशतकामुळे अगदी थोडीशी दुगदुगी वाटणारी तरी धावसंख्या सनरायझर्स हैदराबादला उभारता आली. पण मनोमन हे सगळ्या जणांना वाटत होतं की ही धावसंख्या तुटपुंजी आहे, याचा उपयोग सामना जिंकण्याकरता होणार नाही. अर्थातच सनरायझर्स हैदराबादला एकच संधी वाटत होती आणि ते म्हणजे सुरुवातीला जसे त्यांचे बॅट्समन आऊट झाले तसे त्यांना समोरच्या बॅट्समनला आऊट करता येतील का. आणि सुरुवातीला काही अगदी क्लोज अपील झाली, अगदी क्लोज, परंतु भुवनेश्वर कुमारला नशिबाची साथ नव्हती. अगदी थोड्याशा फरकाने LBW होताना समोरचे फलंदाज वाचले. आणि त्याच्यानंतर सुनील नरीन जरी लवकर आऊट झाला तरी नंतर व्यंकटेश अय्यर आणि श्रेयस अय्यरनी अप्रतिम बॅटिंग केली. दोघांनी तडाखेबाज बॅटिंग केली. श्रेयस अय्यर आपल्या टीमला फार झकास पद्धतीने पुढे घेऊन चाललेला आहे. गौतम गंभीर, चंदू पंडित, अभिषेक नायर ह्याची त्याला साथ आहे. आणि अर्थातच बॉलिवूडचा बादशाह शाहरुख खान या सगळ्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे. तो संघामध्ये लुडबुड करत नाही, पण संघातल्या खेळाडूंना मोटिवेशन मात्र देतो. कालच्या सामन्याला तो अगदी आपल्या संपूर्ण कुटुंबासह हजेरी लावून होता आणि त्याला त्याच्या खेळाडूंनी नाराज केलं नाही, कारण 14व्या ओव्हरमध्येच कलकत्ता नाईट रायडरनी आपला फायनलमधला प्रवेश नक्की केलेला होता, फक्त 2 विकेट गमावून. ह्याला म्हणतात तडाखेबाज खेळ, योग्य वेळी केलेला तडाखेबाज खेळ. सनरायझर्स हैदराबादला एवढंच फक्त म्हणता येईल की अरे अजून एक संधी आहे, पण आता ही संधी परत त्यांच्यासाठी शेवटची असणार आहे, कारण आता प्ले ऑफमधला काय म्हणतात त्याला, खऱ्या अर्थाने नॉकआउट सामने होणार आहे. जसा रॉयल चॅलेंज बँगलोर विरुद्ध राजस्थान रॉयल्स हा सामनासुद्धा नॉकआउटचा सामना असणार आहे. याच्यात जो संघ पराभूत होईल तो बाहेर जाणार आहे. त्यामुळे आता त्या संघाबद्दल थोडंसं बोलतो. एकीकडे राजस्थान रॉयल्स ज्यांनी झकास सुरुवात केली, नंतर अडखळले. दुसरीकडे राजस्थान रॉयल चॅलेंजर्स बँगलोर ज्यांनी अत्यंत खराब सुरुवात केली आणि नंतर मात्र त्यांनी विजयी लय पकडलेली आहे. virat kohli याच्या डोक्यावरती ऑरेंज कॅप उगाच नाही आहे. भन्नाट बॅटिंग त्यांनी केलेली आहे. एका सामन्यात त्याच्या बॅटमधनं धावा निघाल्या, परंतु त्यावेळेला स्ट्राईक रेट चांगला नव्हता म्हणून त्याच्यावरती टीका झाली. त्या टीकेतनं जणू काही त्याला बूस्टर डोस मिळालेला आहे. हा आहे virat kohli. कारण विराट कोहलीला जेव्हा कोणीतरी डिवचतं त्यावेळेला तो खाली जात नाही, उलटं वरती उडून बाहेर येतो. त्याचं कारण त्याला ह्या गोष्टीमधनं प्रचंड प्रेरणा मिळते. गेल्या काही सामन्यामध्ये राजस्थान रॉयल्सचा खेळ अजिबात मनासारखा झालेला नाही आहे. दुसरीकडे बँगलोरचा खेळ मात्र अप्रतिम झालेला आहे, सुधारित खेळ झालेला आहे. याला कारण असं आहे, बँगलोरची बॅटिंग तर होतीच आहे, परंतु या गेल्या 6-7 सामन्यातल्या विजयांमध्ये त्यांच्या बॉलर्सनी योग्य कामगिरी करून दाखवलेली आहे. त्यामुळे फाफ दुप्लसी, virat kohli हे राजस्थान रॉयल्सच्या संघाला सुद्धा नामोहरम करण्याकरता सर्वतोपरी प्रयत्न करतील. राजस्थान रॉयलकडे बटलर नाही आहे, पण आता वेळ आलेली आहे यशस्वी जयस्वालला चमकण्याची. कारण गेल्या या संपूर्ण IPL मोसमामध्ये एक त्यांनी शतक केलं आहे मला असं वाटतं, परंतु बाकी त्याच्या खेळामध्ये सातत्य अजिबातच नाही आहे. संजू सॅमसनच्या बॅटमधनं चांगल्या धावा निघाल्यात, रियान परागनी उत्तम चमक दाखवलेली आहे. पण आता जर का त्यांना चांगला खेळ करायची इच्छा ठेवायची असली तर बॅटिंगमध्ये सुधारणा करणं गरजेचं आहे. त्यांची बॉलिंग ही चांगली आहे, त्याच्यात विविधता आहे, मी बऱ्याच वेळा सांगून ठेवलेलं आहे. त्यामुळे बँगलोरच्या कमकुवत बॉलिंग, कमकुवत म्हणजे त्या मानाने, बॅटिंगच्या मानानं कमकुवत बॉलिंग, त्या कमकुवत बॉलिंगवरती जर का त्यांना आघात करता आला, सिराज असू देत, यश दयाल असू देत, यांना जर का कंट्रोलमध्ये ठेवता आलं, त्यांच्यावरती आक्रमण करता आलं तर राजस्थानला विजयाचा मार्ग मिळेल. नाहीतर आत्ताच्या घडीला जो संघ तुफान फॉर्ममध्ये आहे तो बँगलोरचा संघ सनरायझर्स हैदराबादला भिडण्यासाठी सज्ज होईल. त्यामुळे मी कोणाची बाजू घेणार नाही आहे, एवढंच म्हणेन की आजचा सामना हा पहिल्या सामन्यापेक्षा रंगतदार, लक्षवर्धक होईल असा माझा अंदाज आहे. तुमचा अंदाज काय मला नक्की सांगा. जो मुद्दा मी स्टार्क आणि हेडच्या बाबतीत मांडला की क्रिकेट कोणाला कडेवरनं खाली ठेवतं, कोणाला उचलून कडेवरती घेतं, हे आपल्याला बघायला मिळालं. अचानक ट्रॅव्हिस हेडला क्रिकेटने खाली ठेवलेलं आहे, स्टार्कला कडेवर घेतलेलं आहे. ही गोष्ट मला वाटली, तुम्हाला काय वाटली मला नक्की सांगा. कारण पहिल्या सामन्यातला KKRचा विजय हा माझ्या मनाला भावलेला आहे, त्यांच्या खेळातलं सातत्य हे बघायला मिळालेलं आहे. दुसरीकडे आज जो दुसरा सामना होणार आहे बँगलोर विरुद्ध राजस्थान, याच्यामध्ये तुल्यबळ लढत व्हायची शक्यता मला वाटते. तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या पाठिंब्याची मला गरज आहे आणि तुमच्या मतांचं मला मोल आहे. Bye bye.